लय पाऊस आहे पप्पा, म्हणून लेट झालं. तर मंडळी, ही माझ्या पप्पांची शुगर आहे सात दिवसांची. वेळा म्हटले मी पडले मी पडले, तर मी ह्याच बस स्टँडला पडले होते. बारीक पाऊस येतोय म्हणून मला छत्री घ्यायची गरज पडली नाही, नाही तर हे आहेत हॉस्पिटलचे मालक, हे डॉक्टर आहेत जे दोन. Hi guys, welcome to my channel. तर आजचा स्पेशल ब्लॉग आहे पप्पांचा follow up आहे डॉक्टरकडे. तर कशी येते, कुठे येते, काय काय करते हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आणि माझ्या मागे किती कुटाणे आहेत तुम्हाला हे पण दाखवणार आहे. कारण मी आज ऑफिसला सुट्टी घेतली आहे, हाफ डे, आणि मला वेळेत पोहोचायचं आहे, पण मी वेळेत पोहोचते की नाही पोहोचते हेच टेन्शन आहे. सो बघा शेवटपर्यंत कसं होतं आहे ते. Hi guys, good morning. तर मी रेडी होऊन चालली आहे, कुठे चालली आहे सांगतेच तुम्हाला. आणि आमच्या इकडे पडतोय भरपूर पाऊस. सो गाईज, मी पोहोचली आहे शिवाजीनगर बस स्टॉपला. बस स्टॉपला नाही, बस स्थानक शिवाजीनगर. तर अं, मी पडलेला मी पडलेली जागा वेगळीकडे आहे. मी लास्ट टाइम तुम्हाला दोन वेळा म्हटले मी पडले मी पडले, तर मी ह्याच बस स्टँडला पडले होते. इतकी जोरात पडले ना, मी एक्सरे वगैरे काढला, परत अ, काय डॉक्टरला दाखवलं. सोळाशे रुपयाचा खर्च झाला माझा इथे पडून आणि गुडघा माझा अजून पण दुखतोय. तर आज बघा मी मस्त गॉगल बिब बिगल लावून आली आहे, छान छान स्वेटर घालून आले. बाबा पाऊस चालू आहे, थंडी वाजते. तर आता बघते गाडी भेटतीये का. शिवाजीनगर नाशिक. गाईज, मी बसली आहे एस टीमध्ये आणि एस टी पण रिकामी आहे पूर्ण. शिवाजीनगरवरनं गावाला जायचं म्हटलं ना खूप साऱ्या एस टी असतात, बट तिकडनं यायचं म्हटलं की खूप प्रॉब्लेम होतो, कारण ना मधीच आहे ना ते गाड्या भरून जातात पूर्ण आणि बसायला जागा भेटत नाही आहे. तर आता मस्त बसली आहे. आल्या आल्या पहिली वॉशरूमला गेले, बघा घरूनच निघले तर वॉशरूमला गेले. इथे वॉशरूमची सुविधा आहे शिवाजीनगर बस स्टॉपला. आणि आता निघाली आहे मी मंचरला. अं, पप्पांचं अपॉइंटमेंट आहे सात दिवसांनी, follow up होता, तर फॉलोअपसाठी चाललो आहे. तर शिवाजीनगरच्या बस स्टॉपवर मी पडलेली तुम्हाला सांगितलं, तर ही इथेच जागा आहे बसमधनं दिसणार नाही.
सो गाईज, मी आता एस टी स्टँडला उतरले मंचरमध्ये आणि चालली आहे हॉस्पिटलला. पप्पा ऑलरेडी एक तास झालं येऊन बसले ते आणि मला खूप लेट झालं पावसामुळं, कारण ट्रॅफिक पूर्ण जाम झालेलं. खेड, चाकण ह्या ठिकाणी खूप ट्रॅफिक होतं आणि मी आली ऑफिसला हाफ डे घेऊन. सो मला टेन्शन आहे की मी वेळेत पोहोचेल की नाही पोहोचेल ऑफिसला. बघूया. तरी पटपट चालली आहे. रस्ता इतका निसरडा झालाय, दोन वेळा पाय माझा घसरला, पडले नाही नशीब. लास्ट टाइम एकदा पडले, आता परत पावसात गडबडीत पडायला नको. तर मंचरच्या गल्ली बोळातून मी चालले आणि खूप बारीक पाऊस येतोय. बारीक पाऊस येतोय म्हणून मला छत्री घ्यायची गरज पडली नाही, नाही तर तिला पण ओली वागवायला लागली असती सोबत. खूप दिवसांनंतर ना ऊन बघायला भेटलंय गाईज. ऊन बघा, दहा ते बारा दिवस झालं ऊनच नाहीये बिलकुल. आणि पप्पांचा दवाखाना वगैरे सगळं पावसातच केलेलं आहे. आज ऊन पडलंय ते पण मंचरमध्ये आल्यावर. गाडीत होते तेव्हा तर पाऊसच पडत होता आणि चिक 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 इतकं इरिटेट झालंय ना, काय सांगू तुम्हाला मी. तर मंडळी, मी पोहोचली हॉस्पिटलला. हॅलो, <laughs> दिलं का नाव?
काय दिलेली?
तर मंडळी, हॉस्पिटलमध्ये बसली आहे मी. थंडी लागल म्हणून स्वेटर घातला आणि आता मला गरम लागायला लागलंय. म्हणजे बघा आता काय काय करायचं.
तिथं पुण्याला लय पाऊस असेल ना?
लय पाऊस आहे पप्पा, म्हणून लेट झालं. मोकार पाऊस, ट्रॅफिक चाकणमध्ये, मोशीमध्ये.
हा ये आधी आता फोन घेतात तो.
हा, तुमचा फोन नव्हता लागत.
इकडे होती गाडीत बसली.
हा का? त्याला केला मग तुमचा नाही लागला म्हणून.
हं.
कुठे?
म्हणलं पुढचा फोन म्हटलं ती ट्रॅफिक चाकणमध्ये अडकली.
हा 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 हा
तो आम्ही ते हा मग ते पावसात होतो.
हा काय? आणि आदिनाथ दादा कुठे गेला?
त्याचं मी म्हणतो मग गाडी नव्हता ते त्याची बहीण येणार आहे त्याच्यामुळे ती ती लई काय केली, ती गेले त्याला सोडायला, त्यांना
हा काय? बर, आपलं होईन अर्ध्या तासात.
त्यांना सोडायला.
झालं का? मी जाते, तुम्ही जा घरी. हा हा.
हा लगेच ती थांबायची. आणि ती ही पट्ट्या संपल्यावर काय करायचं?
काय किती राहिलेत?
काय रे दोन कालला दोन वाय गेल्या, आजला जख मारी झाली.
इथून इथून घेऊ ना.
आई हे आता लागली इंजेक्शनचं कसं करायचं?
एकदाच करायचं, नीट करायचं.
आग मस्त लावलं होतं मी, नीट करायचं काय ते.
तर मंडळी, ही माझ्या पप्पांची शुगर आहे सात दिवसांची. तर आता याच्यावरून डॉक्टर ठरव ठरवणार आहे की काय करायचं. ही एकोणतास एकोणतीस तारखेला जी शुगर आली आहे ती पप्पांनी टेन्शन घेतलं म्हणून जरा जास्तच आली. नंतर ना आहे थोडी नॉर्मलमध्ये. इन्सुलिन कमी झालं पाहिजे. बीपी चेक करायचं आहे का?
बरं
<laughs>
तपासायला.
follow up.
Sugar low झाली होती ना तुमची?
हा, नाही, हाय झाली होती, खूप हाय झाली होती. हम्म, बरं आहे तुमचं? <laughs> नॉर्मल आहे, नॉर्मल आहे पप्पांचा बीपी. इथे पप्पा, इथे पप व्हिडिओ काढते, दिसले तुम्ही. <laughs> हे हॉस्पिटलमधले स्टाफ आहेत, खूप छान बोलतात, सगळे छान बोलतात तसे. तर झालंय पप्पांना दाखवून गाईज. डॉक्टरांनी पथ्य सांगितले, साखर, मैदा, साबुदाणा, बटाटा, भात खायचं नाहीये आणि एक तास चालायला सांगितले. पप्पा पथ्य पाळतात ते, पण व्यायाम बिलकुल करत नाही. एक तास व्यायाम करायला सांगितलाय. सो बघू आता परत त्यांनी पाच सहा दिवसांनी यायला सांगितले. तीन दिवस असून घरीच शुगर मॉनिटर करायला सांगितली आहे, फास्टिंग बी पी आणि इन्सुलिन आहे तेवढंच चालू ठेवायला सांगितलं आहे. इन्सुलिन बंद व्हायला पाहिजे, पण ते बंद नाही झाले. डॉक्टर म्हटले त्यांची शुगर अजून पण कंट्रोलमध्ये नाही आहे, सो इन्सुलिन चालूच राहील. तर बघते, बिल करून येते पहिलं आता, आणि अजून काय पुढे सांगितले ते पण सांगते तुम्हाला. हे आहेत हॉस्पिटलचे मालक, हे डॉक्टर आहेत जे दोन इथे, त्यांचे पप्पा आहेत. सो त्यांना पण व्हिडिओमध्ये घेतलंय. तुमचं नाव काय आहे? हा, हे आहेत राजू, यांचं नाव कळलंय. ओटी टेक्निशियन आहेत का? अच्छा अच्छा अच्छा.
राजू
हा, माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन इथेच झालेलं आणि पप्पा पण इथेच होते ना, सो सगळे माझ्या ओळखीचे झाले.
काय नाव तुमचं?
धरम.
धरम, हा.
हो, आणि मी व्हिडिओ बनवते ना, सगळे व्हिडिओज बघतात माझे.
तेव्हा चांगली गोष्ट.
<laughs> हो. चल,
तालुका अध्यक्ष
काय काय काय?
यांना चाललंय का?
हा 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 चांगलं बरं झाले ना? हा ना.
पेट्रोल वाटलं गाडीत का आतमध्ये लावून ठेवलं.
अं, सात दिवसाचे द्या. मंगळवारी बोलवलंय. किती दिवस होतात पप्पा? पहिल्या गोळ्या शिल्लक आहेत का काही?
शिल्लक आहे घरी त्यांचे.
पहिल्या गोळ्या दिलेल्या
पहिले दिले हा त्याच्यातलं काय आहे शिल्लक काय संपले.
किती आहेत? किती आहेत?
एकच एकच राहिलेली आहे.
जाऊ द्या, द्या सगळ्या, <laughs> द्या सगळ्या म्हंटल.
कमेंटमध्ये टाकतील डॉक्टर.
काय हो?
कमेंट्समध्ये गोळ्या किती होत्या पहिले.
<laughs> टाकतील टाकतील, पप्पाले विसर बोळे आहेत म्हणतील, बाकी काही नाही म्हणायचे. डॅडींच्या गप्पा चालल्यात बसून निवांत. साबुदाण्याची खिचडी खायची म्हणत होते. काय नाही खायला सांगितलं डॉक्टरनी?
त्याच्यात बटाटा नाही, मैदा नाही आणि ते ते बटाट्याचं फार तांदूळ नाही.
फारच नाही, भात पारवण, साबुदाणा बंद, चपाती कधीतरी खायला सांगितली.
चपाती आहे. मै एक टाइम चपाती, एक टाइम जेवण.
एक टाइम नाही, कधीतरी खा. इंजेक्शन बंद करायचंय ना, गोळ्या ठेवायच्यात ना, मग हात झटके त्यात
हां.
डायबिटीस.
जाऊ दे. डायबिटीज आहे.
चपाती खायची नाही, काहीच नाही, सफेद काय खायचं नाही. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, एक टाईम बाजरी, एक टाईम ज्वारी.
काय सांगतो ते काका?
नाही, मी ज्वारीची भाकर.
चपाती खाऊच नको म्हणतात ते.
चपाती नाही खायची, मी नाही खात.
त्यांना पण आहे, ते पण नाही खात.
मला मी जोरदार आहे. तंबाखू पण बंद करायची, काहीच नाही, काही करायचं नाही व्यसन कुठलं. आपलं फक्त दोन टाईम खायचं, फिरायचं. तीन टाईम जेवता ना?
एक टाइम नाश्ता आहे सकाळचा, मग एक वाजता जेवण, मग संध्याकाळी जेवण.
हां, बरोबर.
चालायला सांगा काका, चालतच नाहीत पप्पा.
चालत मी चालत नाही तर त्यांना काय. हे बघ, माझे पण पाय
हा काय, त्यांचं पण सेम आहे.
नाही काय आता आपला कार्यक्रम आहे.
सारखाच आहे ना.
अरे देवा, दोघांचं सेम आहे.
मग आम्हा आम्हाला दोघांना जोडी घालून कोणी पाठव. काय आडनाव काय तुझं?
धरम धरम लाखनगाव धरम धरम
लाखनगाव. काय
धरम
लाखनगाव का?
मला
लाखनगाव. तुम्ही तुम्ही कुठले काका?
हा, माळुंगे.
तुम्ही कुठले? म्हाळुंगे.
माळून
लाखनगाव माळुंगे.
आपण लाख आता माळून थोडं लांब
काय
पप्पांना जोडीदार भेटला बघा.
काय नाव?
बापू किसन धरम.
मंडळी, पप्पांच्या झाल्यात गप्पा मारून. बघा मस्त ओनर बरोबर पण गप्पा चालले ते. आता जातो अं, घरी. घरी म्हणजे मी चालली, मला जायचंय ऑफिसला, पप्पा चाललेत घरी. चला बसा.
अरे आपली नाही गाडी, आपली गाडी
आपली नाही गाडी? आपली गाडी कुठे आहे? <laughs> चला. माझ्या ना मंडळी खूप सुट्ट्या झाल्या त्या. ॲक्च्युली मला बिलकुल सुट्टी नाही आहे, पण मी कसा तरी हाफ डे घेऊन आले फॉलोअपसाठी, कारण पप्पांना कळत नाही तिथलं काही. डॉक्टरचं डॉक्टर बोलतात ते ऐकायला येत नाही त्यांना, का ऐकायला कमी आहे आणि त्याच्यात ते शुगरमुळे ना त्यांच्या लक्षात राहत नाहीत गोष्टी, म्हणून मला यावंच लागलं. आणि एकटे कसे येणार, कोणी सोबत असलं तरी. आ कुठं सोडता? नाही नाही, मी जाईल की आता.
सोड त्यांना सोडतो. नाही काय गाडी आहे गाडी आहे हा मोठी गाडी आहे.
ते इथेच आहे, इथेच गाडी आहे. हो हो, चला <laughs>
पावसामुळे मोठी गाडी आहे. हे काय गा गाडीवाला मालक आहे. हा.
चला, बाय बाय. <laughs> बघा किती ओळखीचे झाले ते सगळे, बापरे. तर गाईज चाललोय आता, मला लॅबला पोहोचायचंय. माहिती नाही मी पोहोचेल की नाही हाफ डे घेऊन, but I will try my best. कारण पाऊस येतोय ना, हे पडायला लागला परत पाऊस येतोय ना, तर गर्दी होती रोडला खूप. आणि हायवेला तर चाकण आणि खेडच्या इथे कायमच गर्दी असते, काही असो नाही तर नसो. तर चलो चालली आहे, बघू वेळेत पोहोचते की नाही. तुम्हाला सांगतच राहील मी पोहोचतीये नाही पोहोचतीये. तर मंडळी उतरली मी शिवाजीनगरमध्ये, आता जाते ऑफिसला. पाऊस येतोयच आहे, इकडे झाला चालू, गावाकडे जरा बंद होता, इकडे परत चालू झालाय. तर मी रिक्षा करून जाणार आहे आता, वेळेत पोहोचते मी माझ्या. खाल्लं नाही मी काही सकाळपासून, तर खायचं बघते पहिलं. तर गाईज मी थांबली आहे ज्यूस प्यायला. तर आज आपण सुरुवात करू खायला हेल्दी आजच्या दिवसासाठी. आणि सोबत मी कच्ची दाबेली पॅक करून घेणार आहे, जी की मी ऑफिसला गेल्यावर लॅबमध्ये खाणार आहे. मला खायचा होता पराठा, बट बिलकुल इथे कुठे भेटणार नाही मला असं वाटतंय. फिरले मी खूप, अगोदर म्हटलं आता ज्यूसच पिऊन जाते.
सो गाईज, दुपारी पोहोचले मी वेळेत आणि नंतर ना काम केलं. आणि ना येताना पण इतका पाऊस होता, इतका पाऊस होता काय सांगू तुम्हाला. तर आहे ना आले घरी, मला इतकी थंडी लागली आहे, चेंज केलं, फ्रेश झाली आणि हे बघा ब्लँकेट घेऊन बसली मी. कामधंदा काहीच केला नाही आहे. आज नवऱ्याला सांगितलं माझ्या की आपण ऑनलाईन ऑर्डर करून खाऊ. तर आज आम्ही मागवतोय चिकन थाळी, जी आम्ही हॉटेलला जाऊन स्पेशल खायचो, खूप छान भेटते. ते हॉटेल दाखवेन तुम्हाला नंतर. तर असं झालं आहे सगळा दिवसभराचा प्रवास माझा. थकली आहे मी, सकाळी लवकर उठून गेले होते. मला सकाळी लवकर उठलेलं बिलकुल सहन नाही होत, माझं तोंड सुकून जातं, डोळे बारीक होतात आणि मला डोकं पण दुखतं. तर ना आता पडली आहे, येईल ऑर्डर, थोड्या वेळानं खाऊ आणि मग झोपून जाऊ. आता मी ब्लॉग घरी येऊन एंड केला आहे, कारण मला लॅबमध्ये एंड करायला वेळच नाही भेटला, काम होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम आशीर्वाद माझ्यासोबत असंच राहू द्या. Bye bye.